धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहामध्ये सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये प्रकरणी पोलिसांनी कलम एकशे चोवीस अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई होत नसल्यानं माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झालेत. इतकी मोठी रक्कम सापडल्यानंतर देखील धुळे पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे धंदे बंद करा, तसेच या प्रकरणी खंडणी देणाऱ्या आणि गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध या पाच वर्षात तरी आपण काही कार्यवाही करणार आहात का, असा सवाल उपस्थित केलाय.
माझं पत्रक तुम्हाला स्पष्ट आहे. काय एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये ही रक्कम इतकी छोटी आहे का की तुम्ही दखलपात्र गुन्हा दाखल करता? आणि मग तुम्हाला जे रस्त्याने पैसे सापडतात, बेकायदेशीर वाहतूक होणारे काय किंवा हवाला व्यवहार करणारे, हे सगळ्या दखलपात्र गुन्हे ठरणार आहेत का? काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले, दोन लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही. कुठे गेले सगळे कायदे? काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे? हां, मला मान्य आहे हा सर्वपक्षीय सहकुटुंब सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भ्रष्टाचार आहे. म्हणजे महाराष्ट्र जनतेला न्यायच मिळू नये. काय आणि जो पोलिसांना कल्पना होती, मी हे दादाला सांगतोय, याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे की तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले, पैसे मोजायचं मशीन कसं काय आणलं? त्याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती की जे असे बेकायदेशीर पैसे गोळा केले जातात म्हणून. पैसे म्हणजे खंडणी. काय त्या खंडणीचा गुन्हा नाही लागणार, म्हणजे इतर सगळ्यांसाठी हे लागू आहे आणि यांना सूट आहे का? म्हणून मी आज पुन्हा मागणी करतो की जे बारा आमदार या ठिकाणी आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, हे घेऊन द्या, ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, त्यामुळे त्यांना सहआरोपी केलंच पाहिजे. मी एक आठ दहा दिवस वाट पाहिन, अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयात मी याचं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मागणी करणार आहे की यांना सह आरोपी करा. माझं काही म्हणणं संयुक्तिक नसेल, चुकत असेल, माझं अज्ञान असेल तर त्याने सिद्ध दिलं पाहिजे लिहून मला. मी म्हणून राज्याचे पोलीस महासंचालक, गृह सचिव, मुख्य सचिव आणि नाशिकचे विशेष महानिरीक्षक या सगळ्यांना काल पत्र पाठवलेली आहे आणि त्यांना मिळाली आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून सुद्धा मला पोच आलेली आहे. काय या काय तेव्हा माझं म्हणणं असं आहे.
या प्रकरणी आपण मुख्यमंत्र्यांचे सचिव, पोलीस महासंचालक तसेच नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार केल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. या प्रकरणातील सर्व बारा आमदारांना आरोपी करण्यात यावे अशी मागणी देखील गोटे यांच्याकडून करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यातील ताजपुरी परिसरात असलेल्या आपल्या शेतीमध्ये नथू हिराचंद सनेर हे शेतात आपल्या बैलजोडीसह मशागत करत होते. यावेळी थकवा आल्यानं काही वेळासाठी पाणी पिण्यासाठी ते बांधावर बसले. मात्र बांधावर बसलेले असताना त्यांच्या अंगावर अचानक वीज कोसळल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला असून त्यांच्या मृत्यूनं संपूर्ण ताजपूर गावामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. अस्वच्छ व्यवसायातील अनुसूचित जाती जमातींमधील पालकांच्या मुलांना गेल्या पाच वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून गेल्या पाच वर्षांपासून सर्व प्रकारची शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. याबाबत गुरु रविदास विचार मंचच्या वतीनं वेळोवेळी पत्र देऊन आंदोलन करूनही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळत नसल्यानं अखेर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती कन्हैया साखरे यांनी दिली. त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इशारा देखील दिलाय. दरम्यान काय म्हणालेत कन्हैया साखरे, पाहूयात.
कन्हैया शामराव साखरे, गुरुदासजी विचार मंच, धुळे. मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती शासन, महाराष्ट्र शासन, राज्य शासन हे देत असते. पण मागील पाच वर्षापासून धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामधील मागील पाच वर्षापासून शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. या विरोधात आम्ही एक आंदोलन छेडलेलं होतं दोन दहा दोन हजार चोवीसला. त्या आंदोलनामार्फत विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती. या पत्र पत्रकार परिषदाच्या अनुषंगाने आम्ही समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद विभाग यांना सांगू इच्छित आहोत की वीस तारखेपर्यंत जर विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये शिष्यवृत्ती जमा झाली नाही तर आम्ही माननीय औरंग उच्च न्यायालय येथे एक जनहित याचिका दाखल करणार.
याचा विषय असा की विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणे हे शासनाचे निर्णय असताना आणि विद्यार्थी त्याचे अर्ज भरले भरल्यानंतरही त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही म्हणजे यांची चेष्टा केल्यासारखं आहे आणि त्या विद्यार्थ्यांची अवहेलना होत आहे. याच्यामध्ये मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांची फक्त अर्ज आहे, त्याबाबत त्यांची नोंदही समाज कल्याण विभागामध्ये आढळत नाही. ही सुद्धा खूप मोठी शोकांतिका आहे आणि लवकरात लवकर त्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळावी आणि जे विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहिले त्यांना काय न्याय देता येईल याची एक चौकशी समिती नेमून नेमून त्यांची त्या अहवाल केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्याकडे पाठवून त्याबाबत योग्य ते निर्णय घ्यावे, हीच आमची मागणी आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील दिवंगत सामाजिक कार्यकर्ते बौद्धवासी पापा खरात यांच्या पुण्यतिथीनिमित्त पापा खरात ग्रुपच्या वतीनं पांझरापोळ गोशाळेमध्ये मान्यवरांच्या हस्ते गायींना चारा वाटप करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांनी स्वर्गवासी पापा खरात यांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी मुकेश खरात, बबलू खरात, शंकर खरात, सुनील चौधरी, अनिल अवधूत, भटू माळी, श्याम कानडे, शेखर दुसाने, योगेश पगारे, राजू खरात, सचिन खरात, विनोद केदार, बटू वाडिले, अनिल चित्ते, किरण इशी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय पापा खरात, पापा पैलवान पुंडलिक खरात यांच्या पुण्यतिथीला आज अठरा वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त गोशाळेमध्ये चारा चारा वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता व दंडवाले बाबांजवळ संध्याकाळी भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि तसंच माझी मातोश्री शकुंतलाबाई पुंडलिक खरात यांनाही पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दोन वर्ष पूर्ण होत आहे, त्यानिमित्त पण हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. असा श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा संध्याकाळी दंडवाले बाबजींजवळ आहे, तरी याची सर्वांनी मित्रपरिवारांनी नोंद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सोशल मीडिया, मोबाईल आणि टीव्हीच्या युगात तरुणाई भरकटत चालली आहे. या गोंधळलेल्या स्थितीतून युवक युवतींचं प्रबोधन होणं अत्यंत आवश्यक असून चौदा ते एकवीस वयोगटातील मुलांमध्ये सकारात्मक विचारांची पेरणी झाली तर समाजाचं चित्र निश्चितपणे बदलेल असा विश्वास व्यक्त करत डॉक्टर हंकारे यांचं भावूक आणि प्रभावी शैलीतील कुटुंबासाठी झटणाऱ्या पण अनेकदा न समजल्या गेलेल्या बाप या व्यक्तिमत्वाची भावनिक मांडणी व्याख्यानाद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आला. शारदा विद्यालय सारंगखेडा या ठिकाणी रविवारी पंधरा जूनला दुपारी चार वाजता प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचं बाप समजून घेताना न समजलेले आई-बाप या विषयावर हृदयस्पर्शी व्याख्यान आयोजित करण्यात आलं असून या व्याख्यानासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सरपंच पृथ्वीराज सिंह रावल यांच्याकडून करण्यात आलंय.
चेतक फेस्टिवल समिती सारंगखेडा, पोलीस स्टेशन सारंगखेडा व समर्थ क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथं विद्यार्थी जे दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झाले त्यांचा गुणगौरव सोहळा आहे, त्यांचा सन्मान आणि त्यांच्या पालकांचा सत्कार अ, सोहळा इथं आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध समाज परिवर्तक आणि प्रमुख अ, मुख्य व्याख्याते अ, जे मुलांना, आई पालकांना जे खरं म्हणजे आपल्या प्रबोधनातनं मुलांचं भविष्य कसं घडवायचं आणि विद्यार्थ्यांना आई बापाचं महत्व काय आहे याच्यावर ते व्याख्यान देत असतात. म्हणजे वसंत हंकारे सर यांचं व्याख्यान आम्ही त्या क- कार्यक्रमाच्या माध्यमातून ठेवलेलं आहे, जेणेकरून युवा पिढीला दिशा देण्यासाठी आणि पालकांना पण आपल्या मुलांचा अं, मुलांना व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करण्यासाठीचा हा प्रमुख अं, त्याच्या मागे उद्देश आहे. समाजामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा व्यसनांच्या माध्यमातून असेल, ही युवा पिढी जी भरकटली जाते आहे आणि त्यांना कुठेतरी व्य- व्यवस्थितरित्या त्यांचं मोटिवेशन करणं, त्यांना चांगलं आपण त्यांना चांगल्या गोष्टी दोन गोष्टी सांगणं, याच्यासाठी खास करून हा आमचा मुख्य उद्देश असल्याने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आम्ही इथं या शारदा विद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये, पाऊस आला तर दत्त मंदिराच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होईल. अ, रविवारी तीन वाजेपासून तो हा कार्यक्रम सुरू होईल. संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
जैताणे येथील रोहिणी नदी संरक्षण भिंतीच्या कामाची चौकशी करा अशी मागणी पुंडलिक बच्छाव यांनी केली आहे. सदर काम हे जैताणे येथील रोहिणी नदीच्या संरक्षण भिंतीचं आहे. जवळच भवानी मातेचं मंदिर देखील आहे, म्हणून चांगल्या दर्जाचं काम व्हावं यासाठी पुंडलिक बच्छाव यांनी या ठेकेदाराच्या मनमानी कारभाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. जैताणे येथील ग्रामपंचायत सदस्य राजेश बागुल यांच्या पाठपुराव्यानं मंजूर झालेल्या रोहिणी नदीच्या संरक्षण भिंतीचं काम निकृष्ट दर्जाचं आणि सदर कामासाठी तापीची रेती न वापरता परिसरातील बोगस रेती, खडी आणि सिमेंट कमी दर्जाचं वापरलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला. आणि भिंत उभारण्यासाठी जे पिलर उभारले जात आहेत ते देखील केले नसून भिंतीच्या कामाला पाणी देखील कमी वापरण्यात आलं असल्याचा आरोप जैताणे येथील पुंडलिक बच्छाव यांनी केला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडे चौकशीची मागणी देखील त्यांनी केली आहे. जैताणे येथील ग्रामपंचायत सदस्य राजेश बागुल यांनी संरक्षण भिंतीच्या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यासाठी पाचशे रुपये प्रमाणे कमिशन द्या, त्यालाच ट्रॅक्टर लावू देईल असा आरोप पुंडलिक बच्छाव यांनी केला. दरम्यान सदर काम हे ग्रामदैवत भवानी मातेच्या मंदिराजवळील असून चांगल्या गुणवत्तेचं झालं पाहिजे असं गावातील नागरिकांची देखील मागणी आहे. ठेकेदार हा लोकांची दिशाभूल करून मनमानी कारभार करत आहे असे आरोप होत असल्यानं या कामाच्या चौकशीची मागणी करत पाठपुरावा करणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय. तसेच यामुळे आता या कामाची चौकशी होणार की नाही हे बघणं या निमित्तानं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
संरक्षण भिंतीचं संरक्षण भिंतीचे काम हे एकदम बोगस झालं आहे. सदर कामासाठी तापीची रेती वापरण्यास सांगितली होती, तेथे गावातील नाल्याची रेती वापरली आहे व खडी पण बोगस वापरली आहे व भिंत उभी करण्याच्या आधी पिलिंग करावी लागते, ती पण केलेली नाही. सदर कामाला पाणीही खूप कमी प्रमाणात वापरले आहे व सिमेंटही बोगस वापरले आहे. ग्रामदैवत भवानी मातेचं काम सांगून सदर कॉन्ट्रॅक्टर याने खूप बोगस पद्धतीने काम केले आहे व याचे सर्व पुरावे, व्हिडिओ व फोटो आहेत. ग्रामदैवतचं काम सांगून सदर कॉन्ट्रॅक्टरने गावातील लोकांची दिशाभूल केली आहे. सदर ग्रामपंचायत सदस्य यांना पाचशे रुपये, सदर ग्रामपंचायत मेंबर राजेश बागुल पाचशे रुपये कमिशन द्या व ट्रॅक्टर भाड्याने लावा, अशा पद्धतीने काम चालू आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.